नमस्कार. जनाक्रोश समिती यांनी आज आम्ही 22 आणि 23 तारीख म्हणजे कालपासून आम्ही सर्वेला सुरुवात केली आहे आणि त्या सर्वेमध्ये आम्ही पळसपेपासून ते इंदापूरपर्यंत पहिल्या टप्प्यात पाहणी केली. दुसरा टप्पा जो असेल तो पोलादपूरपासून ते अगदी लांजापर्यंत असेल, तो पुढच्या आठवड्यात आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि याच्यामध्ये असं आढळलं आहे की स्थानिक प्रत्येक गावागावाला आम्ही भेटी देतो आहे, प्रत्येक ग्रामपंचायती सरपंच यांना आम्ही भेटतो आहे. तिथून अशी समस्या निर्माण झाली आहे की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. काही ठिकाणी शाळा आहे त्यांच्यासाठी ओव्हरब्रिज, अंडरपास नाही आहेत, झेब्रा क्रॉसिंग नाही आहेत. त्याच्यानंतर काही ठिकाणी ज्या शाळा आहेत त्यांचे जे रस्ते आहेत किंवा त्यांच्या बाजूने असलेले जे बायपास आहेत त्यांची पूर्णपणे कमतरता आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे रस्ते कंप्लीट आहेत ते मॉर्चच्या नियमाने कंप्लीट नाही आहेत. बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत, कुठेतरी त्यांना पेंटिंग बाकी आहे, हायवे असल्यानंतर तिथे पेवर ब्लॉक आहेत, बरेचसे ब्रिज जे आहेत ते अपूर्ण अवस्थेमध्ये आहेत. आता सरकार म्हणते की आम्ही पूर्ण करू, पण ते पूर्ण वेळेत होताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळे जनाक्रोश समिती म्हणून आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की येत्या होळीला आम्ही प्रतिकात्मक होळी म्हणून प्रत्येक गावकऱ्यांना आवाहन करतोय भेटून आता की आपण एक छोटीशी होळी, हे सर्व जनतेला आम्ही आवाहन करतोय की एक छोटीशी प्रतिकात्मक होळी आपण गावाच्या आपल्या हायवेला, जी गावं हायवेला लगत आहेत त्यांनी हायवेला करावी बाजूला, आणि आपल्या होळीच्या होमाला देवाला आपण एक विनंती करायची की बाबा आपला जो हा रस्ता आहे तो सुस्थितीमध्ये व्यवस्थित व्हावा आणि लवकर वेळेत पूर्ण व्हावा अशी सद्बुद्धी या सरकारला मिळावी, अशा पद्धतीचं आपण आवाहन करणार आहोत लोकांना आणि करतोय. आणि आपल्याला रिस्पॉन्स खूप चांगला मिळतोय. गावागावातील लोक समोर येऊन त्याला प्रतिसाद देत आहेत आणि खूप मोठं असं हे आंदोलन पळसपे ते अगदी सिंधुदुर्गाच्या टोकापर्यंत होण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर आपण माणगाव बायपास आणि पुढे संगमेश्वरमध्ये अशा दोन ठिकाणी मोठ्या आंदोलन करणार आहोत त्याच दिवशी. त्याचं स्वरूप आपल्याला थोड्या दिवसात आम्ही माहिती देऊन सांगू. तत्पूर्वी आपल्याला ज्या माहिती आम्ही ज्या दिलेल्या आहेत ते लोकांकडून ज्या आमच्याकडे ज्या माहिती आलेल्या आहेत ती तुम्हाला पुरवण्याचा आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतो. धन्यवाद.
आपण याआधी उपोषणाला बसला होतात, तर त्या उपोषणावेळी तुम्हाला कोणत्या प्रकारे आश्वासनं देण्यात आली होती?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आश्वासन म्हणण्यापेक्षा लेखी आम्हाला आमंत्रण आलेलं होतं मुख्यमंत्र्यांकडून. स्वतः प्रांताधिकाऱ्यांनी ते आणून आम्हाला तिथे उपोषणस्थळी दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री, संबंधित सगळे प्रशासकीय अधिकारी तसेच स्वतः मुख्यमंत्री यांच्यासोबत आमची एक सभा, एक मीटिंग ठरलेली. ही मीटिंग आम्हाला अजूनपर्यंत दिली गेलेली नाही आहे. त्याच्याबद्दल आम्ही आग्रही आहोत आणि आम्ही आपल्यामार्फत सांगू इच्छितो मुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना की आपण ही जी मीटिंग आमची थांबवून ठेवलेली आहे ती पुन्हा एकदा आम्हाला त्या पद्धतीने तशीच करून मिळावी.